नमस्कार मंडळी, Maharashtrian Mejwaniमध्ये आपले खूप खूप मनापासून स्वागत. तर आज आपण फक्त 10 मिनिटात कुकरमध्ये पावभाजी बनवतोय. तर रेसिपी शेवटपर्यंत नक्की बघा आणि रेसिपी आवडली तर रेसिपीला लाईक करायला विसरू नका. तर पावभाजी बनवण्यासाठी इथे मी 10 ते 15 लसूण पाकळ्या, 2 ते 3 अद्रकचे तुकडे आणि 2 मध्यम आकाराचे टोमॅटो कट करून घेतले. त्यानंतर मिक्सरचं भांडं घ्यायचं, भांड्यामध्ये लसूण, अद्रक आणि टोमॅटो टाकून घ्यायचे. पाणी न घालता याची आपल्याला छान पेस्ट तयार करून घ्यायची. तर इथे मी पेस्ट तयार करून घेतली आहे. आता तयार केलेली पेस्ट आपल्याला थोड्या वेळासाठी बाजूला ठेवून द्यायची आहे. त्यानंतर गॅसवर कुकर ठेवला आणि कुकरमध्ये 3 चमचे तेल टाकून घेतले. आता या तेलामध्येच आपल्याला 1 चमचा बटर टाकून घ्यायचं आहे. बटर तेलामध्ये छान व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. तर या ठिकाणी तेलामध्ये आपलं बटर आहे ते छान वितळलेलं आहे. आता यामध्ये आपल्याला 2 मध्यम आकाराचे कांदे बारीक कट करून टाकायचे. कांदा या तेलामध्ये मिक्स करून घ्यायचा आहे आणि हलका गुलाबी रंगाचा होईपर्यंत या तेलामध्ये परतून घ्यायचा आहे. तर 2 ते 3 मिनिटांनंतर तुम्ही बघू शकता कांदा हलका गुलाबी रंगाचा झाला आहे. आता यामध्ये आपण जी टोमॅटोची पेस्ट तयार केली होती ती सर्व पेस्ट टाकून घ्यायची. पेस्ट फोडणीमध्ये मिक्स करायची आणि अगदी तेल सुटेपर्यंत आता ही पेस्ट तेलामध्ये परतून घ्यायची आहे. तर या ठिकाणी टोमॅटोची पेस्ट मी अगदी तेल सुटेपर्यंत परतून घेतली आहे. आता या फोडणीमध्ये आपल्याला 2 चमचे लाल मिर्च पावडर टाकून घ्यायचे. इथे मी काश्मीर लाल मिर्च पावडर वापरलेला आहे, त्यामुळे आपल्या पावभाजीला रंग छान येतो. त्यानंतर पाव चमचा हळद आणि 2 चमचे पावभाजी मसाला टाकून घ्यायचा आहे. सर्व मसाले व्यवस्थित मिक्स करायचे आणि 2 मिनिटं तेलामध्ये परतून घ्यायचे आहे. तर या ठिकाणी मसाला आता मी 2 मिनिटं परतून घेतला आहे. आता या मसाल्यामध्ये टाकण्यासाठी इथे मी 2 मध्यम आकाराच्या बटाट्याचे साल काढून घेतले आणि बटाट्याच्या छान मध्यम आकाराच्या फोडी कट करून घेतल्या. त्यानंतर यामध्ये अर्धी वाटी कट केलेला गोबी टाकून घ्यायचा आहे. त्याचबरोबर अर्धी वाटी शिमला मिरची, अर्धी वाटी गाजर टाकायचं आहे आणि त्यानंतर यामध्ये पाव वाटीभर बीट टाकून घ्यायचं आहे. त्यानंतर पावभाजीच्या आकाराने यामध्ये 1 चमचा मीठ टाकायचे. आता मीठ आणि सर्व भाज्या आपल्याला या फोडणीमध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायच्या आहे. तर या ठिकाणी टाकलेल्या सर्व भाज्या मसाल्यामध्ये आता व्यवस्थित मिक्स करून झाल्या आहे. आता यामध्ये आपल्याला पाणी टाकायचे. तर इथे आपल्याला 1.5 ग्लास इतकं पाणी टाकून घ्यायचं आहे. पाणी टाकल्यानंतर चमच्याने सर्व साहित्य आता व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आणि त्यानंतर प्रेशर कुकरचं झाकण बंद करायचे आणि या प्रेशर कुकरच्या आपल्याला मध्यम आचेवर 3 शिट्ट्या काढून घ्यायच्या आहे. तर इथे मी कुकरच्या 3 शिट्ट्या काढून घेतल्या आणि त्यानंतर कुकर थंड करून घेतलाय. आता कुकरचं झाकण उघडून बघूयात. तर बघू शकता मस्त पावभाजीला रंग आलेला आहे आणि या पावभाजीमधील भाज्या आहेत त्या बघू शकता छान सॉफ्ट झालेल्या आहे. तर इथे आपल्याला आता मॅशर घ्यायचे आणि टाकलेल्या भाज्या आहेत त्या आपल्याला मॅशरनी अशा छान मॅश करून घ्यायच्या आहे.
तर या ठिकाणी पावभाजी मी मॅशरनी छान मॅश करून घेतली आहे. बघू शकता सर्व भाज्या व्यवस्थित मॅश करून झाल्या आहे आणि भाजीला मस्त रंग आलाय आणि घरामध्ये मस्त पावभाजीचा वास सुटलेला आहे. आता हे प्रेशर कुकर आपल्याला परत गॅसवर ठेवायचं आहे आणि या पावभाजीमध्ये अर्धी वाटी बॉईल केलेले मटार टाकून घ्यायचे. त्याचबरोबर यामध्ये थोडासा कोथिंबीर टाकून घ्यायचा आहे. पावभाजी चमच्याने मिक्स करून घ्यायची आहे आणि या पावभाजीला फक्त एक उकळी काढून घ्यायची आहे. तर या ठिकाणी पावभाजीला छान आता उकळी आलेली आहे. पावभाजी चमच्याने मिक्स करून घ्यायची आणि या ठिकाणी आता गॅस बंद करून घ्यायचा आहे. एकदम मस्त अशी आपली पावभाजी तयार झाली. तयार झाल्यानंतर या पावभाजीमध्ये एक चमचा बटर टाकून घ्यायचे आणि बटर पावभाजीमध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. इथे मी फक्त बटरच टाकलेलं आहे. तुम्हाला हवं असेल तर या पावभाजीला वरतून तुम्ही तडकासुद्धा देऊ शकता. आता तयार झालेली पावभाजी बाजूला ठेवून देऊ. त्यानंतर मी गॅसवर एक तवा ठेवला आहे. तव्यावरती आपल्याला अर्धा चमचा बटर टाकायचं आहे, एक चमचा तेल टाकायचं आहे, थोडासा कोथिंबीर आणि तयार केलेली 2 चमचे पावभाजी यामध्ये टाकून घ्यायची. त्यानंतर इथे मी 2 पाव घेतले, पावमधून असे कट करून घेतले. पाव असे मसाल्यावरती ठेवायचे. हा मसाला आपल्याला पावला दोन्ही साईडनी लावून घ्यायचा आहे. तर इथे आपल्या हाताला चटके बसू नये म्हणून आपल्याला एक चमचा घ्यायचा आहे आणि चमच्याच्या मदतीने हे पाव असे तव्यावरती प्रेस करायचे आहेत. आपल्याला हे पाव तव्यावरती असे दोन्ही साईडने सुद्धा व्यवस्थित भाजून घ्यायचे. तर इथे मी पावची साईड बदलून घेतली, दुसऱ्या साईडने सुद्धा पाव या ठिकाणी आपले आता छान भाजून झाले आहे. भाजलेले पाव तव्यावरतून काढून घ्यायचे आणि मस्त गरमागरम तयार केलेल्या पावभाजीसोबत सर्व करून घ्यायचे आहे. तयार केलेल्या पावभाजीवरती आपल्याला मस्त लिंबू पिळायचा आहे आणि गरमागरम पावसोबत ही पावभाजी एन्जॉय करायची आहे. खूप मस्त पावभाजी तयार होते आणि पटकन अगदी 10 मिनिटात तयार होते. तर तुम्हाला माझी ही पावभाजीची रेसिपी कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला लाईक करा आणि तुम्ही अजूनही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. परत भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.